मी तर काय नसतं ते बाई.
असं किती वेळ खेळणार तुम्ही?
रात्रभर. आता आम्ही सकाळी झोपणार मग. तर कॉलेज काय?
हम्म.
ठेवते जरा.
अजिम भैया, बघा भाचाभाचीचा खेळ. हो, झालं. तुमचं झालं का?
मग घोडा कुठं गेलं?
हो, आता बरी आहे. सचिन दादा नमस्कार, हाय, हॅलो. जेवण झालं का सचिन दादा?
1, 2, 3, 4, 5, 6,
हो, बोला की हो.
3, 5, 1, 2, 3,
नमस्कार नमस्कार तेजस दादा. हे बघा, आता ब्लाऊज कटिंग करून झाला आणि हे बघा भाचाभाचीचा खेळ चालू आहे.
4, 5, 8.
म्हणे मम्मी थांब, आम्हाला खेळू दे, मग नंतर झोपूया, थांब. धन्यवाद अजिम भैया, लाईक डन केलो. म्हणलं आता बसणारच आहे तर म्हणलं बसल्या बसल्या तुम्हाला पण दाखवावं.
चांगलं तो खेळतो मला.
हे बघा खेळ.
मम्मा.
ए, दोघं मिळून खेळायचं प्रशिका, आता खेळणारच आहेस ना? एकटे खेळणार आहेस का?
ठीक आहे.
खेळा. बघा, हे बुद्धिबळ खेळ चालू आहे त्यांचं बरं का. ओके ज्ञानेश्वर दादा, ठीक आहे. जेवलात का नाही? काय माहिती तेजस दादा, आता आपलं घेतले हो, पोरं खेळायला लागलेत. म्हणलं एक 10-15 मिनटं बसणार आहे मी पण, टाईम होता म्हणून घेतला.
दोन घोडे आहेत.
ओके ओके ज्ञानेश्वर दादा. हो सचिन दादा, झालं की हो जेवण. तुमचं झालं का नाही?
मला मिळालं.
हम्म, हम्म, हम्म. अशी दादा जय भीम, स्वागत आहे अशी दादा. जेवलात का अशी दादा?
माणसं आहे.
खेळ व्यवस्थित. धन्यवाद आशी दादा. जेवण झालं का आशी दादा? आशी दादा काय दिवसभर नसतायस की हो कुठं?
मम्मा, तसं खेळायला पण
प्रशिका, व्यवस्थित खेळा, चुकीचं नाही खेळायचं.
आणि चुकायची खेळायला.
विनोद दादा हाय, हॅलो. तू सांग ना दादू तिला, मग तिला जे माहिती नाही ते सांगायचं, शिकवायचं.
1, 2, 3,
छोटी बहीण आहे ना आपली.
4, 5,
उंट किती जातो, हत्ती किती जातो?
उंट चार.
हो हो, तिकडची भाषाच तशी आहे ना हो तेजस दादा.
1 2 5
हो का आशिष दादा, वेळ केला. विनोद दादा जेवला का नाही हो?
अडीच.
अडीच अडीच पावलं कोण जातो?
1 2 3 4.
उंट. 1 2 अडीच.
आकाश आहे घरात, कुठे जाऊ?
दादा, मम्मी, दादा चुकीचं खेळायलाय.
ओके सचिन दादा, चुकीचं नाही खेळायचं, चिटिंग नाही करायची हा कोणी.
मम्मी, दादा चुकीचं खेळ. दादा मी नाही केली.
परी चीटिंग केलं बघ.
दादा चुकीचं खेळायलाय.
तू
तूच खेळायलायस दाद्या.
अहो काय नाही विनोद दादा, आता ब्लाऊज कटिंग करत बसलेले, ब्लाऊज कटिंग
जेवढे गेम खेळणं येस.
खेळ कशाला हे करायला?
वरून झालं आणि तोपर्यंत मुलं म्हणायला लागली तर आम्ही खेळणार आहे.
मम्मा
हा का खेळ असा असतो बरं का हे हो. का भांडणच जास्त, खेळ कमी भांडणं जास्त.
मम्मा मम्मा, तुम्ही आम्ही दोघं हे खेळते.
हां ते खेळा ते खेळा.
आम्ही दोघं.
मी काय खेळणार नाही.
शैलेश दादा नमस्कार. कुठून आहात शैलेश दादा तुम्ही? मुंबईचे का?
10, 20, 30, 40, 50, 60.
काय रे,
No yes.
सांग की बा मम्मी.
काय झालं तो? हो चेसचा डाव का झाला, झाला बंद झाला आता चेसचा डाव.
कसं पण करतो मग मम्मी, मूर्ख बडाचा पोरगा.
हो
पोटाला त्याला मला नाशी
हो या या. हे बघा आता हे म्हण काय खेळायचं, हे काय खेळायचं रे दादू?
No yes.
Yes no. बरं आता कसं इकडच्या ह्याच्यात हे एक बाकी आहे ना इथं. हां तुझं काय?
माझं हे मला सांग की ग.
हो हो झालं आकाश जेवण आमचं. अरुण दादा नमस्कार. नो. हप्पे इथं गोल केला असतं तर तुझं झालं असतं, माझं झालं.
का चालेल आपलीच.
मम्मी, मी पण आहे ग.
अरुण दादा नमस्कार. जेवण झालं का अरुण दादा?
तर आपण दोघे खेळ आणि मम्मी इड्ड बनवते.
आता आता प्रशिका आणि मयूर दोघं खेळणार आहेत बरं का. आता दोघांच्या मध्ये कोण हुशार आहे बघायचं आहे आपल्याला. विनोद दादा हो झालं की विनोद दादा जेवण. अजिम भैया म्हणतात मुलगी बघायचा कार्यक्रम असतो, मुलगीची मुलग्याला म्हणते आमच्या मुलीला आवाज कोकिळासारखा आहे, गळा मोगरासारखा आहे, चालणं हरीसारखं आहे, स्वभाव गायसारखा आहे.
मम्मा
मुलगा उठतो आणि म्हणतो यात काही माणसाचा गुण आहे की नाही.
माझं यस.
<laughs> होय होय अरुण दादा मी नाही अभ्यास करत हो. मुलांचा गेम चालू आहे बघा इकडं, हे बघा yes or no, yes or no चालू आहे. आशिष दादा म्हणतात अरुण दादा नमस्कार. हो हो अरुण दादा झाले की माझं जेवण. हे बघा आता प्रका हो अरुण दादा, जेवली की हो मी.
बरोबर झालं. हे बघ.
आणि म्हणणार आहे दादा.
झालं, मयूरचं झालं. चला आता सेकंड सेकंड बघा.
दादा, आता मी दादा, आता मी जिंकणार रे दादा.
खूप छान जोक होता अजिम भैया.
एवढंच होतं का?
ओके आशिष दादा.
मावा नाही तो.
बाबा, की मिनिटं काय एवढंच होतं म्हणजे हे तसं
धन्यवाद आकाश.
बघ कसले.
हो, खूप मस्त, खूप मस्त. बरोबर होता अजिम भैया.
नो.
Yes or no?
मी इथनं असं केलं चालते.
नाही.
नाही.
आता त्याचं क्रॉस होईल तिकडं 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 खाली क्रॉस.
मी इथनं असं, मी इथनं पण असं चालते.
नाही.
कसं चालते?
काय की बाबा.
धन्यवाद अरुण दादा. हो का अजिम भैया? बर बर. हो का विनोद दादा, पाऊस चालू आहे का तिकडे?
मम्मी बघ अडगे.
आकाश, बघते मी लाईव्ह हे करते.
मग बरोबर आहे ना?
बरोबर आहे, क्रॉस होतं.
बाबा, मी काय नाही म्हणून.
हे बघा, प्रशिका चिडते कशी. प्रशिका चिडते आमची, प्रशिका चिडते.
बाय मम्मी, आता जिंकतो की ग? सांग की मला त्याला जिंकासाठी.
हे बघा. हे थांब थांब. चार्ली चार्ली तुम क्या हो?
बाय मामा.
असं वय. आकाश, तुमचे मी व्हिडिओ बघते, कमेंट पण करते, बघत नाही का तुम्ही?
बघ, आम्ही दोघं आम्ही दोघ.
चला.
मम्मी मनात काय खेळून देणार ना, म्हणून मनात काय जिंकून देणार सा. काय ग मम्मा?
तसं हे.
हो, कमेंट करते मी आकाश.
चुप चुप.
झालं, मयूर जिंकला.
सगळे आम्ही जिंकलो.
बरं राहू दे, बास का आता?
बस.
नको.
आल्या का झोप? झोपूया का?
झोपे.
नाही आले, मला नाही झोप आली.
काय म्हणायचं आता? लाईट कसं बंद करायचं मम्मा?
बरं आता
लाईट बंद हो.
बंद होत नाही लाईव्ह.
तसं होते.
मला एक गेम माहित आहे मम्मा, मला एक गेम माहित आहे, सांगू का?
हो आकाश. कर की मग.
लवकर कर पटकन.
एक का ते हे पाहिजे.
प्रफुल्ल दादा नमस्कार, स्वागत आहे. हे बघा, आमच्या पोरांना दिवसभर खेळून मन भरलं नाही म्हणून रात्रीचा आणि खेळ चालू केलाय. काय करायचं सांगा. हे बघा काय डिझाईन चालू आहे मयूरची, काय माहिती काय काढायला लागलाय. हो हो प्रफुल्ल दादा, झालं की तुमचं जेवण झालं का?
आता इथं बघा,
काय बघू आता.
इथं माझं नाव,
आता माझं
इथं
आता माझं माझं न्यूटी केलं दादा.
मम्मीचं नाव.
माझं नाव आहे.
राऊंड काढलाय, तिथं काहीतरी नाव चाललंय. <laughs> अहो प्रफुल्ल दादा, खेळ चालू आहे खेळ.
मम्मी तुझं नाव नाही काय?
हो आराम पण करते थोडा मी आकाश, कंटिन्यू काम नसतं.
मग तुझं नाव घेऊ.
एवढं भेटलं आता ना. अबघ केवढं कसं काढलाय माकड बडायचं.
तसलं बोलू नको लाईव्हमध्ये, सगळे मामा ऐकायला, सगळे म्हणतील काय प्रशिका कशी बोलतेस.
आता ऐका,
सागर दादा श्री स्वामी समर्थ. जेवलात का सागर दादा?
माझा 2 नंबर असणार समजा, पण तुझं
थांब, माझं एक मिनिट. दादा माझं बघ.
मग तसं करते बघ मम्मा परी
बघ दादा बघ काय केलं माझं.
मला पण माहित नाही सागर दादा, मी पण नवीनच आहे या खेळामध्ये.
तुकडं तुझं हे गेम तुला येत नाही खेळायला.
हे बघा राऊंड टाकलाय, नावं लिहिल्या सगळ्यांची, माझं नाव, प्रशिकाचं, मयूरचं नाव.
माझं एक नंबर.
आता काय तर नाही नाही सागर दादा,
मम्मीचं 3.
भावाला म्हणते भावाला.
मम्मीचं 3.
आणि ऐका, डोळे बंद करा सगळीच.
हं, डोळे बंद केले आम्ही. बर.
आता आपण आपण सगळी चूज करायचं. माझं दुसरं असं असं डोळे बंद कर खेळ, म्हणजे असं असं
माझं पहिला.
काय माहिती तेजस दादा.
ओळखायचं असं लागेल.
ओके चल, डोळा बंद कर.
हो घेते आकाश. बघा खेळ बघा यांचा, डोळे बंद करायचे.
मी सगळ्यात डोळा बंद केला.
हां डोळे बंद करा. हां.
<laughs>
मम्मा तू सांगू 5 आणि 5 किती? 10.
पण एक गेम आठवलाय.
कुठला?
कुठलं सांगू?
ए बर बास का रे.
नको.
आता एक.
हो हो सागर दादा, जेवण वगैरे झालं, जेवण वगैरे झालं, झोपायची तयारी चालू होती. तेवढ्यात पोरं म्हणायला आलीत नाही मम्मी की आम्ही खेळणार आहे, झोप आली नाही, कारण आज शाळा सकाळी शाळा होती ना, मग दिवसभर झोपलेली, त्यामुळे त्यांना झोपच आली नाही.
त्यांच्यामुळे मला पण जागायची पाळी.
इथं माझं नाव असणार.
तर माझा खेळ आहे.
हो, अजून खेळायला आले ते.
तो माझा खेळ आहे दादा, दुसरा खेळ माझा.
चिमणीवर कावला मम्मा.
हां बघा, चिमणी उड कावळा उड.
चिमणी उड, कावळा उड, घर उड,
चिमूड उड पक्षी.
घाल उड.
माझं नाव मोनाली आहे सागर दादा. प्रशिकाचं नाव, मुलगीचं नाव प्रशिका आहे. हे बघा,
ओ पलंगणापा पला पहिलं टिक प पलंगणापा शोला पहिलं टिकी को कलंगणाका.
हे बघा, हे बघा, नाव लिहिलं तिनं.
आता मी म्हणतो चिमणी उड.
नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, सगळ्या मामांसाठी नाश्ता झाला का?
तुझ्या पप्पांना आता नाश्ता केला, आता जेवण आहे.
जेवण झालं का? नाश्ता म्हणजे जेवणच असते की मग.
मम्मा आम्ही दोघं खेळूया.
बास की बाळा, आता खेळायचं. किती वाजली, झोपूया ना आता.
बघू मम्मी बाबा.
मग काय नवीन दादा झाले की हो, आला नाही तुम्ही.
बस मम्मा.
बस का.
कसं माझं करते तू?
कसं करते? Hi, good night, tata, good bye. जेवण झालं असलं की लाईक करा आमच्या मम्मीचे द्या, मग झोपा.
<laughs>
तिथं दात कसले असते तरी बी असते.
मम्मा मम्मा माझं का दाखवू की मम्मा माझं की जरा. मम्मा
प्रशिका, प्रशिका कार्तिकी, सागर दादा, प्रशिका नाव आहे तिचं. हे बघ, हा मयूर.
नमस्कार.
नमस्कार सगळ्या मामासाठी.
मग त्यांचं नाव काय आहे?
तुम्ही आता झोपला असा.
त्यांचं कोण कोण येतात म्हणजे सगळ्याचे नाव सांग की.
एक कोणतं झोपतात, एक कोणतं जागा असतात, असं असते. आम्ही तर जागाच आहे
मम्मा सांग की कोण कोण आहे म्हणजे नाव सांग की त्यांचं, तिघांचं नाव सांग.
झोपेला म्हणून तिघासने.
आझाद दादानी जोक पाठवलाय बरं का.
आमचं
मुलगा म्हणतो, आई गांधीजींना केस का नाहीत? आई म्हणते, कारण ते खरं बोलतात ना म्हणून. मुलगा म्हणतात, हा आई, तरीच म्हटलं तुझे केस एवढे लांबे कसे. <laughs> धन्यवाद सागर दादा. प्रशांत दादा बोला, गुड मॉर्निंग.
माझे मग असे.
मग कर की सागर असं.
मग त्यांना हे काय करायचे तुम्ही?
चला गुड नाईट म्हणत आहेत मामा सगळ्यांना.
गुड नाईट तुम्हासनी भी.
खराब करू नको मयूर ते.
सॉरी, मला असं पण करायचं.
सगळ्या मामासनी गुड नाईट. लाईक करा, 12 लाईक झाल्यात, अजून लाईक पाहिजे.
मम्मा नाव सांग की नाही, एक नाव सांग की, नाव कुणाचं वाटतं नाव सांग की.
आमच्या मम्मीच्या व्हिडिओला लाईक करा. करा तर नाही सा, थोडेच ना लाईक झाल्यात. 12 असतो, एका एक 12, एका एक, एका दोन
असं केलं ते ते असं पत्त्यांना बाजले त्यांचं नाव काय?
तेजस दादा, तेजस
12.
इथे कर,
मामा
इथे काय मी
गुड नाईट बोल.
त्याने डोळा कसं केलं ग
तेजस दादा नमस्कार.
तेजस मामा येतो.
तेजस मामा नमस्कार.
मम्मी? आज तिने असं काय केलं ग?
तुम्ही जेवला?
तिने असं चोरता सावे हा, चोरी काम चाललंय तुमचं
चोरू चोरून बघतात ते.
म्हणजे की तेजस दादा मी बोलणार आहे.
आजपासून. तेजस मामा जेवलासा?
मग तेजस मामासोबत मी बोलणार आहे.
मग ते काय ग, गुलाब गुलाब गुलाबीचा गजला
मग ते
आकाश दादा येते, आकाश मामा येतो.
निळी.
आकाश मामा नमस्कार.
मी म्हणतो का, मी काय ते गाणं म्हणू,
जेवला तुम्ही?
नाही नाही प्रफुल्ल दादा ट्रेनिंग.
मी काय तर एक गाणं म्हणून
आकाश
हे हळूहळू आवाज बंद, सगळी झोपले.
दाखवतो.
प्रफुल्ल दादा ट्रेनिंग वगैरे नाही दिलं. ती माझ्यापेक्षा चार काकण चढ आहे, माझ्यापेक्षा खूप हुशार आहे ती. आणि ती मनाचं सगळं बोलते. मी तिला काही ट्रेनिंग दिलेलं नाही, काही शिकवलेलं नाही आहे. तू कोणत्या शाळेत जातेस, कितवीला आहेस?
कुमार मंदी कसं सांग, पहिलीला आहे मी सगळ्यात.
पहिलीला आहे म्हणून सांगायचं ना.
मी सांगू?
अंकुश दादा,
मी कुठल्या शाळेत आहे सांगू? कुमार. मी पहिलीला आहे.
मम्मा इकडे कर की. मी पण सांग.
हे प्रशांत दादा, प्रशांत मामाने चॉकलेट पाठवले. अंकुश दादा नमस्कार.
इकडं आणून द्या की मग खायचंय.
<laughs>
खायला येईना मला चॉकलेट.
प्रशांत दादा मला चॉकलेट द्या की 20 रुपयाची.
तुला तिकडं आणून.
मला 100 रुपयाचे चॉकलेट पाहिजे.
मम्मा मी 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 सांग.
खट्ट खट्ट.
ओके चला बाय बाय. आता चला सगळे मामा झोपणार आहेत, आपण पण.
मी मी तिसरीला आहे. मी तिसरीला आहे.
पहिली, दुसरी, तिसरी.
तिसरी देखील मी चौथीला जाणार. चौथी देखील पाचवीला, सहावीला, सातवीला.
हो का सागर दादा? माझे दहावीचे पेपर होते सागर दादा तिथं शांतिनिकेतनमध्ये.
आमची मम्मी पास झाली.
मग ते असं मगच आणि काय पाठवले ते?
सचिन दादा आहेत ते.
मगर खायलात.
सचिन दादा, सचिन मामा तुमचे.
सचिन मामा काय करायले?
काय तर पाठवले त्याने असे मोठे डोळे करून. माझे आहेत अभिषेक दादा, माझी पोरं आहेत हो.
हे बघ मयूर मामा आले, मयूर मामा इथे.
मयूर.
प्रशांत मामा विचारतोय जेवलीस का?
मयूर मामा.
जेवली.
नीट डोळे कर ना मग प्रशिका.
मयूर मामा नमस्कार.
चला चला.
मयूर मामा नमस्कार. जेवला तुम्ही? मामा.
बरं चला, झोप आले मला बाण, झोपूया का?
हा, माझ्याकडे कर जरा इकडं.
थांब थांब.
सगळ्यांनी गुड नाईट. सकाळी लवकर उठा, आमच्या मम्मीचे लाईव्ह घेणार आहे. मम्मी सर पहाटे 5ला
<laughs>
उजडते आमची मम्मी पहाटे 5ला.
माने सर कुठे आहेत मम्मा? माने सर.
बोला की हो नवीन दादा बोला. हो मला झोप आली भरपूर, पण हे ना ए ते खेळायचं ठेवा आता पटपट. चला खेळायचं ठेवा पटपट म्हणले.
त्याला हे पण भरायचंय दादा, तुझा आहे तर माझा आहे तर भरा.
हो हो करा करा प्रफुल्ल दादा. मला तर भयानक झोप आलेली, पण हे झोपायलाच तयार नाहीत अहो. काय आता काय बोलायचं मी? मी प्रशिकाला काही सांगत नाही, ती मनाचं सगळं बोलते. काय करायचं मग? Good morning. चला बाबा झोप आले मला केवढी माहिती आहे का?
मम्मा
हा आणलं नाही काय?
चल मम्मा.
जागी राहा, जागी राहा, दिवसभर काम करायचं असतं आपल्याला.
जागीत राहिल्या मग. मग आपण
मग तू माझी झोप मम्मा, तू माझी झोप.
हं? हं.
लाईट चालू कर, लाईट चालू कर.
राहू दे कशाला तेवढ्या दरी घेऊन जा.
पप्पा चांगलं पण.
हं. हो बघा ना, ऐकत नाही ती पोरं. हो हो अमोल दादा चला गुड नाईट. मुलं माझी आत्ता खेळ खेळत होतीत बघा, बुद्धिबळ खेळ, बाकीचे काय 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 खेळ. मला पण झोपून देण्यात, आपण पण झोपणार. Bye bye, good night नवीन दादा. प्रफुल्ल दादा गुड नाईट. प्रशांत दादा नको, प्रशांत दादा खूप वेळ झालाय हो. हे काय लाईव्हचं आपलं टायमिंग आहे का? पोरं खेळायला लागल्यात, मला झोप यायला लागली म्हणून आपलं म्हणलं तुमच्यासोबत बोलायचं म्हणून आलेलं आहे.
मला भीती वाटायला लागला. मग तिथं दाखवते असं. तसं ठेव.
कसं लागतं?
केली की.
बघू.
तसं.